आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून वांगणी आणि परिसराचा सर्वांगीण विकास झाला आहे. वांगणीकरांची आरोग्य समस्या सोडवण्यासाठी वांगणीला नवीन आरोग्यवर्धिनी केंद्र मंजूर होऊन त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. दळणवळणाच्या सोयी उपलब्ध व्हाव्या, रस्ते वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी कल्याण कर्जत राज्यमार्गाचे बदलापूर ते वांगणी दरम्यानच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम जोराने सुरू आहे. त्यामुळे वांगणी इतर शहरांशी जोडण्यासाठी मदत होईल. यासारखी अनेक विविध कामे किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून झाली आहेत. येत्या काळात विकासाची संपूर्ण दिशा वांगणी शहर विकसित करण्यासाठी माननीय आमदार श्री किसन कथोरे साहेब यांना भरघोस मतांनी विजयी करा. त्यासाठी कमळ या निशाणी समोरील क्रमांक एकचे बटन दाबून साहेबांना भरघोस मताधिक्याने विजयी करा. धन्यवाद.